हरिओम. नमस्कार. आज आपण या भाग दुसऱ्यामध्ये एक पुढचा भाग आहे ज्याच्यामध्ये पुढच्या पिढीतील सोहम साधकांचे अनुभव दिलेले आहेत, त्यासाठी आपण आता सुरुवात करणार आहोत. हां, तर हा पुढचा भाग आहे, भाग दोनमधील पुढचा भाग असं आपण याला म्हणूया. बारा ऑगस्ट दोन हजार वीस, रात्रभर पहाटेपर्यंत एकच विचार, परमात्मा म्हणजे काय? स्वामी म्हणाले, माझ्या अनुसंधानात राहू नकोस, जाणून घे, ध्यानात सोहम बंद कर, आत्मा म्हणजेच मी म्हणजेच परमात्मा. विचार आला, संकटात मी ज्याचा धावा करत होते आणि जो निवारण करीत होता तो कोण? काय करू, काय जाणून घेऊ? स्वामी म्हणाले, मिठाच्या बाहुलीप्रमाणे विरघळून जा. नंतर करड्या आवाजात म्हणाले, तो आवाज माझा पण होता, तुझी वेळ आली आहे, शून्यात जा. त्यानंतरची पुढची अनुभूती पुढच्या कोणी लिहिलेली आहे, सव्वीस सप्टेंबर दोन हजार वीस. हे आत्ता आत्ताचे अनुभव होते असं दिसतं एकंदर. तुझी सव्वीस सप्टेंबर दोन हजार वीस, वेळ पहाटे पाच पन्नास, सोहम सुरू होते. स्वामी म्हणाले, तू जेव्हा प्रथम समाधीजवळ आलीस त्यावेळी ऐकलेला गंभीर खोल आवाज, ओम हेच सत्य आहे. शरीर नाशवंत आहे, त्याचा याच्याशी संबंध नाही. जसा तू श्वास घेत होतीस तसाच हा सोहम चाललेला आहे, इतका सहज, आणि तो ओम ही आत्मप्रचिती. नं खरं तर खरं तर स्वामी खूप वेळ बोलत होते असं वाटलं, पण वेळ पाहिली तर पाच मिनटं. नंतर शरीर हलेना, सोहम सुरू. वीस मिनिटांनंतर उठू शकले. स्वामी बोलायचे थांबले आणि नंतर एक समई तेवत होती, तिची दो ज्योत आणि त्याभोवती मंद प्रभावळ. ओम तत्सत. आता आणखीन पुढचा एक अनुभव, ओम अनुग्रह घेतल्यानंतर आलेला अनुभव. मी अनुग्रह घेतल्यावर रोज सकाळ आणि संध्याकाळ ध्यान करीत होते. सहा महिन्यानंतर मी सकाळी ध्यान करीत असताना एकदम पांढरा शुभ्र प्रकाश दिसला.
दोन मिनिटे मला काहीच समजले नाही. लाईट तर नव्हता, मग हा प्रकाश कुठून आला? मी मैत्रिणीला विचारले तर ती म्हणाली की हा प्रकाश स्वामींनीच दाखवला. मला खूप आनंद झाला. असेच एकदा अनुग्रहानंतर सत्संगाला गेले होते. येताना संध्याकाळ झाली होती. सात वाजलेले. रस्त्यावर कोणी नव्हतं. नामस्मरण करीतच सोबत मिळत का मिळते का बघत होते. अचानक समोर पांढरे स्वच्छ कपडे घातलेली व्यक्ती माझ्यापासून दहा पावलांवर चालत होती. सोबत आहे, त्यांच्याबरोबर जावे म्हणून मी भराभर जाऊ लागले, पण दहा पावलांचे अंतर कायम. साधारण दोन फरलांगभर गेल्यावर आणखी काही माणसे दिसली. धीर आला. त्याचवेळी पांढरे कपडे घातलेली व्यक्ती अदृश्य झाली. खरोखर स्वामीच माझ्या सोबतीला आले असे वाटले. भाविकांची चिंता वाहे भगवंत. घरात काहीही अडचणी आल्या किंवा एकटे वाटले तर मी स्वामींना प्रार्थना करते, ते माझ्या अडचणी दूर करतात. असेच तीन वर्षापूर्वी मला अनुभव आला. मला स्वामींच्या उत्सवाला जायचे होते, पण जाता आले नाही. मला एकटीला जाता आले नव्हते. दुपारपासून मला बे मन बेचैन झाले. सारखे वाईट वाटे, पण करणार काय? संध्याकाळी पाच वाजल्यावर मला रडू येऊ लागले. पावसचा सगळा कार्यक्रम डोळ्यापुढे येऊ लागला. कीर्तनाला सुरुवात झाली असेल, लोकांची गर्दी झाली असेल. मग मी सात वाजता ध्यानाला बसले. स्वामींना सांगितले, स्वामी आज मला येता आले नाही, काय करू? स्वामींना सांगितले, स्वामी आज मला येता आले नाही, काय करू? ध्यान चालू होते. आठ वाजता मला एकदम समोर तेजोवलय दिसले. एक क्षणभर मी भांबावून गेले. तेव्हा मला स्वामींनी दर्शन दिले. मला खूप खूप आनंद वाटला. मी लगेच मैत्रिणीला फोन करून सांगितले. ती म्हणाली, तुझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. मन हलके झाले. असे स्वामी कायम माझ्या पाठीशी उभे राहिले. नामस्मरण मात्र चालू हवे. गेल्या वर्षी मी पावसला तीन दिवसाचे पारायण केले होते. पारायण संपले त्या दिवशी मी ध्यानमंदिरात सकाळी ध्यानाला बसले, तेव्हा पण मला पांढरा प्रकाश दिसला. माझ्या संसारात खूप अडचणी येतात, पण स्वामी सर्व अडचणींचे निवारण करतात. आपण मात्र नेमाने ध्यान करावे. सखा माझा नारायण करी चिंता निवारण, मज सावरिता हरी आली विघ्ने दूर करी. त्याप्रमाणे आपल्याला स्वामींचा अनुभव येत असतो. कधी एकटे वाटते, कधी तणाव येतो, तेव्हा स्वामी कोणाच्या रूपाने तरी रूपाने येऊन प्रसाद देतात. नामस्मरण कधी कमी झाले तर आठवण करतात. असे अनुभव प्रत्येकालाच येत असतील. सर्वांनीच नामस्मरण करून ते अनुभवावे. स्वामी म्हणतात, अहो भक्त शिष्य चाहते एकही विनंती, करा जीवनाचे सोने संधीना पुन्हा ती. कळस शोभू दे सोहमचा देह मंदिरास, नको दान सोने चांदी स्वरूपानंदास. वाह, परत वाचते. अहो भक्त शिष्य चाहते एकही विनंती, करा जीवनाचे सोने संधीना पुन्हा ती. कळस शोभू दे सोहमचा देह मंदिरास, नको दान सोने चांदी स्वरूपानंदास. लिहावे तेवढं थोडंच आहे.